समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
SP More College of Paramedical and Nursing महाविद्यालय आणि उमेद फाउंडेशन यांच्या सहकार्याने पर्यावरणाबाबत जनजागृतीसाठी आणि शाश्वत पद्धतींचा प्रचार करण्यासाठी खांदेश्वर तलावावर यशस्वी स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले. ही पुढाकाराची संकल्पना रुमैसा नाकडे, सहाय्यक प्राध्यापक, एस पी मोरे कॉलेज यांनी मांडली, ज्यांनी विद्यार्थ्यांमध्ये प्रत्यक्ष पर्यावरणीय जागरूकतेची कमतरता पाहिली. ही कल्पना त्यांनी आर्यन शेळके, संचालक, एस पी मोरे कॉलेज आणि रोहित युवराज बैसने, संस्थापक अध्यक्ष, उमेद फाउंडेशन यांच्यासमोर मांडली, यांनी संपूर्ण मनोभावाने पाठिंबा दिला. अभियानाची यशस्वीता सुनिश्चित करण्यासाठी अनिल मखामले, सहाय्यक प्रशासन प्रमुख, एस पी मोरे कॉलेज यांनी पनवेल महानगरपालिकेसोबत समन्वय साधून आवश्यक संसाधने आणि मदत उपलब्ध करून घेतली. एस पी मोरे कॉलेजच्या 60 प्रामाणिक विद्यार्थ्यांच्या टीमने उमेद फाउंडेशनच्या टीमसोबत मिळून तलाव आणि त्याभोवतीच्या परिसरातील कचरा, प्लास्टिक व गणपती महोत्सवानंतर झालेली घाण यांचे स्वच्छीकरण केले. या मोहिमेमुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात पर्यावरण संरक्षणाबाबत अमूल्य अनुभव मिळाला व शाश्वततेचा संदेश दिला गेला.
अनिल मखामले, एस पी मोरे कॉलेज ऑफ पॅरामेडिकलमधून PRO म्हणून कार्यरत आहे आणि आज आमच्या कॉलेजच्या वतीने आज इथं स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासाठी आमच्या कॉलेजचे विद्यार्थी आलेले आहेत, सॅनिटरी इन्स्पेक्टर पण इथं आलेले आहेत, नगरपालिकेकडून सपोर्ट आहे, उम्मीद फाउंडेशनचे पण काही कार्यकर्ते इथं आलेले आहेत आणि ह्या ड्राईव्हमध्ये आम्ही या परिसरातील जेवढी स्वच्छता होईल तेवढे विद्यार्थ्यांच्या मार्फत आपण करत आहोत. हा एक सुंदर असा कार्यक्रम कॉलेजच्या वतीने आपण करत आहोत.
Morning, good morning to everyone. I am Mukarram Kazi, Assistant Professor of S P More College. Umeed foundation के तरफ से और नगर परिषद के तरफ से आज यहाँ पे ये गार्डन, ये लेक क्लीनिंग करने का <clears throat> जो प्रोत्साहन हमारे विद्यार्थियों को मिला है, इसके लिए मैं बहुत आभारी हूँ और बहुत खुश हैं। और ये हम हर साल ऐसे करते हैं, ठीक है, एस पी मोरे कॉलेज के through and Iris Hospital, which is the <clears throat> हमारे कॉलेज का हॉस्पिटल आया hospital. So we always conduct the eye checkup camp. We are busy in the social activities like cleaning the gardens and lakes. <clears throat> अभी जैसा गणपति विसर्जन हुआ है, उसके बाद बहुत सारी लेक्स जो गंदे हुए हैं, तो ये हर साल हमारे स्टूडेंट उम्मीद फाउंडेशन के थ्रू क्लीन करते हैं।
नमस्कार, माझं नाव रोहित युवराज बैसाने, उमेद फाउंडेशन संस्थापक व अध्यक्ष. आज SP More college through उमेद फाउंडेशनसोबत कोलॅबरेशन करून क्लिनिंग ड्राईव्ह गो ग्रीन करून एक ड्राईव्ह होत आहे खांदेश्वर लेकला. तर यासाठी जे आमचे सर आहेत, नितीन अनिल सर जे आहेत, कादिर सर जे आहेत, रुमायसा मॅडम आहेत, SI sir आहेत महानगरपालिकाचे व त्यांची टीम जी आहे, या लोकांनी एकत्र मिळून एफर्ट्स टाकून या कार्यक्रमाला सक्सेसफुलीरित्या वर्क करायला घेतलं. आणि मेन धन्यवाद म्हणजे Kshitij Parv चॅनलचा की त्यांनी दरवेळेसप्रमाणे अवेअरनेस दाखवून वेळोवेळी जिथं काही घटना जे चांगले घडतात तेही देखील ते जाऊन प्रत्यक्षातरित्या कव्हर करतात. आणि एस पी मोरे कॉलेजचे स्टुडंट जे आहेत ते खूप एन्थुझियास्टिक आहे. जसं मी बोललो की नितीन सरांच्या गायडन्स खाली व रुमायसा मॅडम, काजी सरांच्या अंडर गायडन्स खाली त्या लोकांनी खूप मेहनत घेतली आहे व टायमावर सगळे येऊन मनापासून सगळं क्लिनिंग ड्राईव्ह चालू आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की काही फेस्टिवल्स होऊन गेले, आता मागे लागोपाठ आता फेस्टिवल्स येतील, तर त्यारीत्या फ्युचररित्या पण जे होऊन पण गेले, त्यारीत्या मधला वेळ काळ बघून त्या लोकांनी योग्य तो कार्यक्रम स्केड्यूल केला आहे व या सगळ्या कार्यक्रमासाठी माझ्या सगळ्या फॅकल्टी मेंबरला व सगळ्या स्टुडंट्सला मनापासून शुभेच्छा.
Good morning. My name is Rumesa Nakade. I'm the faculty from SPM More College, and I would appreciate the Umeed Foundation and the PMC for starting up this drive, and I'm so thankful because our students are really enthusiastic for this drive, and thankful for everyone. Thank you.